अर पाक वाया चालले तर आजकालच्या नाट्या काय का काय काय नाही काय नाय काय नाही हो तिकडे पेपर वाचवते मला नोकरी आरण कुठल्या बारा असतो हे काय मात झाल्यावर बघ आईला नाट्यांचा फोटो बघत होतो तवर आला काका नोकरीच्या जाहिरात येत नाही का आजकाल काका कुठे गेले खाली खाली सॉरी सॉरी पेपर वाचवायचं का मांडी वस्तू कळलं नाही नाही बस असू दे nah, nah, बस <laughs> bas, bas, <laughs> बस असू दे बस तुला कट्टे लागते तर मग लागलं बस बरोबर चालतंय सॉरी सॉरी पेपर पेपर पाय चल आईला या माडीशीतली नोकरी सोडून नवीन नोकरी करायची म्हणून झाडाला बघायची होती नोकरीची पण पेपर वाचू दिला नाही त्या म्हाताऱ्यानं काय काय कशी डजन घेतली तुझ्या वाचलो देवा काल जाची हा काय काय एकदा एक तरी माझ्या या जीवाची आग लागू दे तुझ्या आईला तीन हजार रुपयाचे हेडफोन रस्त्या घेतलेल्या पन्नास चे हेडफोन कसा आवाज कस काय लागला आर पार काळ जात का दिला सगळा तू दगडा काळ बंद पडला काय फोन हा माझा फोन माझा मोबाईल कुठे गेला अरे बाबा काय झालं काय आवडत अरे बाबा माझा मोबाईल कोणतरी पळवला अर या मोबाईलने काय तू अरे बाबा गाणी ऐकत होतो गेला आता मोबाईल बस गाणी म्हणत <laughs> दगडाचे कॅळेच दगडाचं देवाच <laughs> थांब थांब बुरट्या तुलाच काय माहित मी तीच गाणी ऐकत होतो बाबा आई बघ हा म्हणजे तूच पळवलास का नाही मा मोबाईल माझा अरे मुन्ना मुन्ना मुन्नायस तू काय का मोबाईल येणार तुला माहित नाही मोबाईल खेच ठेवायचा हो नाही कोणतरी नेल खरंच पळवून <laughs> बरोबर अये बा डोसके चार केस आहेत ती पण घालविशील भावा <laughs> ती बक्की कुठं अरे कुठं आलो लगीच बर त्या पोरगीच्या नादात मार खाशील मी तर जातो बाबा जा, जा। हा बहुतेक माझा पाठलाग करतोय दाखवते चला आता कुठल्याच मुलीवर लाईन मारणार नाही हा काय झालं दी पूर्गी काय काय हारती व्हिडी आहे बुरट्या <laughs> तुला तसंच पाहिजे परत जाशील का पुरीच्या जा मागणी नाही बाबा एवढ्या नाही जाणार कानाला खडा लावला खडा नाही दगुड लाव कानाला दगुड जरा सुधारशील थांब काय तुम्हाला सोडे बस ही का आता वर्ष झालं माझ्यावरून चोडच त्यांची अशा अग पंढरपूरच्या सत्रात हरवले ते म्हणून दहा वर्षात ना पन्नास याला पंढरीची वारी केली बघ अजून गावलं नाही तर ते माहिती आहे का मला सगळं रोज शिकतेच ऐकून कटाळ आलाय मला हा काय नाही काय नाही आत्ते आता मी हाय ना गो तुला माझा आई वडील वारल्यापासून तूच मला सांभाळलंयस मला तुझ्याशिवाय कोण नाही आणि असं रडत जाऊ नकोस बरं ना रडत <laughs> मस्त मास्क लावत गोरबरोब पा काय इकडे जरा काम आहे शेट अर्धा दा तास तोंडाला मास्क लावून पडायचं होतं तोवर बोलवलं फातर आलास का आलो की काय अरे हे बघ बघा तिथून दहा हजार रुपये सगळे पैसे घ्या पण मला काय करू नका चोर नवा मी विसल्या अरे ना आलाय का भेलो की मी आधीच बायपासचं ऑपरेशन झालंय ना असलं दंड करतोय मी काहीच पाच तोंडात आलं की माझ्या अरे गेला आता भेऊ नका भेऊ नका हे जरा पाणी प्या म्हणजे बरं वाटेल आता कसं वाटतंय तुल आता तुला कसं वाटत गरगर वाटते आणि काय लावलं तोंडाला अहो फेस मास्क लावलेला अरे माकडा कशाला पैसे खर्च करतो आणि तो दूध घेऊन जा हि घे तीस रुपये मला खर्चाला पण पैसे लागणार होत जरा एक रुपये मेनार नाही तुला चोर घरात आलो हो तुम्हाला त्याला द्यायला पैसे ती मला त्याला पैसे नाही तुम्ही मग होता का नाही तोच पैसे घ्यायला पाहिजे होत माझं चुकलंय अरे जातोस का नाही जातो दूध आणायचं काम लागलं कट ते जीव मुलगा दिसतो का हा तर मुलगा नवा मग म्हातार आहे मूर्ख तिकडे ना इकडे बघ हा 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 हाय हाय त्याची मज्जा बघा बरं झालं जिव तू ऐकलं बघा सॉरी सॉरी माझ्यामुळे दूध सांडलं म्हणजे तू आशी नाही अरे मी तर तुझी मस्करी करत होती काय सॉरी सॉरी बर बर असे एनिवे anyway, मी करू लाड कर की काय करू लाड करणार आहेस ना का तस बी माझं कोण लाड करत नाही माझा बा मला मारत <laughs> कोणतरी लाड करणारी पाहिजे होती मला अरे मूर्ख माझं नाव आहे करुणा लाड असं वय मला वाटलं लाड करू का असं विचारतेस वा चांगला दिसतोय की थँक्यू पहिल्यांदा मला कोणतरी म्हटलं मी चांगला दिसतोय बर मी विशाल फ्रेंड्स चल बाय येते मी चालते टाटा बाय बाय सी यू मिस यू आ आहार जमले जमले नाही बाबा जास्त फ्रेंड आता फ्रेंड झाले लाजला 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 बर ती ना तुमच्या घरला गेलो होतो तुमचं फादर तुला उडकत तुमचं फादर म्हणले विश्ल्या दूध आणाय गेलाय अजून आलेलं नाही दूध आणाय गेलो दूध दूध कल कला साला दूध सांगतोय भावा तुझ्याकडे तीस रुपये रुप आहेत रुप का दूध घ्याला अरे वा नाहीत पैसे बाबा एक रुपया आहे मग एक रुपया आहे अर अर आता बिन दूध घेता करायला गेलो तर फादर कात्र काढलं वा जर भावा तुला दूधच पाहिजे नको हो का? कानात सांगतो शायडेकर पुढे लपलेकडं बोले हा गे रुप पाय अन जा थँक्यू थँक्यू बाबा ओके अय रुपा चुना पुढे द्याय बर बर हो जर आणि ताब्यात पाणी पण द्यावं जरा प्याला कशाला कर तुझं चुन्यात पाणी घर रंगवाय अरे एवढ्यात होईल काय घर रंग होईल लय लांब लावू नको फालतो पाहिजे काय करायचं तुला तो ऑनरंग तुझं लय बोललास तर आ जात का काहीत नाही जात जात हो तिकडे आईला अजून कसं का काय आलं नाही उसल्या दूध घेऊन आईला फादर बाहेरच बसले वाटत ते हळूद जातो ही चुन्याच पाणी आठ ठेवतो या एवढा उशीर काय दूध तयार करत होतास काय होय म्हणजे नाही डेरीत गर्दी होती हा दूध आणलं का हे बघा आठ ठेवतो मांजर पेर राहा असं ठेवतो काम आधीच उशीर झालाय राणा जायला उसाला पाणी पाजलंय ती दुसऱ्याच्या राना जाईल मग काय करताय मग काय दूध गरम करून प्यायला टाइम नाही आणि इकडं तसच पितो आखरी दूध पाच राव राज मागे कशा लावलं ग आराम दोन दोन लिटर दूध पचवलंय मी अहो न ग बिघडत सडतच होतो आराम हो अरे काय चुन्याचं पाणी आहे का काय बा डेअरीवाल्यानं आपल्याला चुना लावलं वाटतं चुनेच पाणी दिलं वाटतं अरे माकडा तुम्हाला चुना लावतोय आगा। आगा। काही दिवसानंतर करू ना काय करते ही बघ तुला पराच स्थळ आलं या आत्ते मी नाही इतक्यात लग्न करणार मी लगीन करून गेलो तुझी काळजी कोण घेणार अगं मी हाय खंबीर ग माझी काळजी करायला हे अगोदर पोर ग बघ हे चांगलं नसलं ना आपण आणि दुसरं बघू पर ह्या वर्षी झालंच पाहिजे बघ तुझं लगीन अरे आत्ती लगीन करायचं काय तुझी आत्ती ह्या लगीन करणार आहे अरे माझ लगीन तो जावी होय मग कर की मला काय सांगतेस माकडा आता तरी खरं बोल की की माझं लगीन झाल्यावर बोलणार आहेस काय बोलू हेच की तुझं माझ्यावर प्रेम आहे ते हे माझ काय प्रेम बिम नाही बाबा नाही बर ठीक आहे करते मी मग आता आत्तीने दाखवलेल्या मुलावर लगीन अगं थांब थांब अग मज्जा केली अय माझा आहे तुझ्या प्रेम आहे थांबकी पण माझं तुझ्यावर नाही प्रेम अगं खरंच माझं तुझं प्रेम आहे अगं थांबकी ऐकी ऐकी आता कसं वाटलं मज्जा केली मी हा मज्जा केली सुद्धा भेजायला मी दात काढू नकोस उद्या घरी आहे माझ्या आणि आत्तीला आपल्या लग्नाचं बोल बर बर चालतंय उद्याच येतो होय ग कोणी येणार आहे म्हणलीस मला भेटायला आले तुझ बक्की बरोबर विमा पॉलिसी विमा वाला, वा, वाला नव मी मकन, मार्केटिंग वाला मार्केटिंग वाला तर अजिबात नको नाही बाहेर नाही मित्र आहे माझा तो मित्र आहे मला वाटलं ही शर्ट करून आलाय म्हणजे काही काय आलाय काय केला शर्ट काढू काय नाही असू दे बस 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 हा माझा मित्र विशाल हा बर बर मग मला कशाला आणले त्याला दावाय ते तो सांग। सांग की आता सांग की नमस्कार मी विशाल बर बोला काय काम आहे काम छान घर आहे बर का, का तुमचं ती माहिती आहे पुढचं बोल बा, बा। अरे बोलती बोलते की नमस्कार आत्या मी विशाल हिजा मित्र आरती माहिती आहे की बोल पुढं कामाच हा साडी कसली छान आहे तुमची हे कडे बोर शोभून दिसते तुम्हाला काय झालं काय नाही पायाला बर बर काय म्हणतो तास नमस्कार अत्या मी विशाल हिजा मित्र अरे कितीदा सांगशील पुढचा भी बोल हा घर एक नंबर आहे तुमचं बघा छान आता मी काय करू ग घर बी चांगलं आहे माहित आहे बोल पुढच ही लाडी कुठल्या कंपनीची बशी ओ समतो समतो की मला काय नाही ही तुमची भाजी काय ही भाजी आहे ना तुमची ती मला म्हटली काय माझ्यावर प्रेम आहे आणि आमचं लगीन लावून घ्यायक तू काय माझ्यावर असं हायवे आहे बरोबर काय नोकरी काय करतोय एमबीबीएस नाही एमबीबीएस कॉलेज बसने तीन किलोमीटर गेले की पंचतरा हॉटेल आहे ते हॉटेल जाय नाही त्या हॉटेलपासनं जरा पुढे गेले का नाही एम आय डी सी लागते त्यात एक कंपनी आहे गंडवले स्टील नावाची म्हणजे ती कंपनी माझी नाही माझी असल्या की आहे कंपनीत मी कामाला आहे वॉचमन म्हणून लगीन करणार आहे

मान्य आहे मान्य आहे मी दोन लाख रुपये आणून देतो एका महिन्यात बर ठीक आहे हा चालतंय ही वीस रुपये धरा एक लाख नव्याण्णव हजार नऊशे ऐंशी परत देतो चाल बर जातो सगळं घेऊन येतो एकदमच दहा दिवसानंतर विश्ले भावा दहा दिवस तर गेले आता वीस दिवसात कुठं आणणार आहे दोन लाख रुपये तीच कळणा झालंय भावा कर्ज भी दे झाले कोण मला बाबा तुझ्या बाकड मागे पैसे बा दिले पैसे बी बाकडेच पैसे नाही कुठला दिल बा अरे बा तुझ लय चेंगाट आहे साठवून ठेवलं असतील तुझ्या बान बँकेत पैसे साठ ठेवलं तर काय मला देणार आहे एक तर बाच्या मागायला लगीन करणार आहे मी आणि जातो पैसे मागायला म्हणजे बा कातच काढत माझं ऐक माझ्याकडे काय डि काय बघ तुझ्या बापाला किडनॅप करूया आणि तुझ्या बापाकडनं पैसे मागूया जा आकडा काय बी सांगते शिवी बाळा जर गावलं तर बा कातड काढला आपलं पडस्तो राहणार आपल्याला बरं असं केलं तर तुझ्या बाला फोन करूया आणि तू किडनॅप झालायस असं सांगूया मग तर दिल तुझा बा पैसे हा ही आयडिया योग्य आहे बघ बाबाला गोड कुठं गेलंय काय माहिती फोन बी लागणार झालाय त्याचा हॅलो हॅलो गंडवले कंपनीतून बोलतोय तुमचं बरोबर दोन दिवस झालं काम नाही आईला घरात पण नाही कालच्यानं कुठं गेलंय काय माहिती नाही उद्या कामावाला नाही तर त्याला कामाला काढून टाकणार बघा बर बर सांगतो त्याला हा विषयाचा फोन आला हॅलो हॅलो बाप्पा विलम अरे माकडा कुठं आहेस कामा बी गेलेला नाहीस कुठं शान खातोईस मला गुंडाने किडनॅप केलंय दोन तीन लाख रुपये म्हणते ती मग सोडतो तुमच्याकडे दोन तीन लाख रुपये यांच्या तोंडा पिकून मारत तेवढं मला सोडवा अर असं झालं गुंड हाय का तिथं हाय की देऊ का फोन दे बरं त्यांच्याकडं बोल बोल हॅलो बोला गण काका का, का। ओ, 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 ओ. हॅलो बोला घनश्याम हॅलो बोल घनश्याम मी बोलू का बोलणार आहे काय सही सलामत पाहिजे असलं तर पडक्या वाड्याजवळ दोन लाख रुपये घेऊन ये भाऊ दोन लाखच्या जागी मी चार लाख देतो काय विसल्या प्लॅन सक्सेसफुल तुझं फातर का नाही दोन लाख ऐवजी चार लाख देतो म्हणते yes! हॅलो गुंडा भाऊ मी चार लाख देतो पण माझी एक अट आहे काय मान्य आहे सगळ्या एक काम करा पहिल्या त्याच्या नरड्या पाय मारून टाका त्याला नाहीतर हाप पाय तोडा नाल्यात टाका त्याला फुकणीच्या दोन लाख देऊन तुझ्या सारख्या किराणेष्ट पोराला वाचवण्यापेक्षा चार लाख देऊन तुझा कार्यक्रमच केलेला बरा ना

जगू ना मेल तरी आमच्या घरातले काय फरक पडत नाही बघ अरे बाबा तुझा बाल आहे चांगला तुझ्या बाल फोन तर उचलला मी एकदा असं सांगितलं घरात मला किडनॅप केलंय माझ्या बाळनं फोन स्विच ऑफ केला ते अजून काढलेला नाही तीन वर्ष बघ काय पप्पा मी आलो या गुंड्याच्या दावडीतनं सुटून आलो मी तुमचं दोन लाख रुपये वाचवलं मी अरे माकड अरे बेट्या मला गण देऊ तस तुम्ही साधा कॉल केला नव्हता व्हिडिओ कॉल केला होता सगळं बघितलंय म्या हॅलो बोला घन काका हॅलो बोला घन काका कुठे हॅलो बोल घनश्याम तेरा मी एप्रिल फुल केलं मनाव घेऊ ना बर का चाल इकडं उद्यापासून कामाला जायचं बरोबर आणखी काही दिवसानंतर आता आठ दिवसात दोन लाख रुपये नाही दिले तर आत्ता माझं लग्न दुसरे मुलाशी लावेल माझ्यावर लावून देते का बघा तेवढं चेष्टा चेष्टाच ते आले मला एक काम करूया काळून जाऊन लग्न करूया का हे नाही बाबा काय मग निवान बसलाय हा निवान निवान बसले मग हा कोण होता ये, ये। <laughs> <laughs> मित्र आमचा का काय हा तर माझ्या आत्याचा नवऱ्यासारखा दिसतोय जे की दहा पूर्वी पंढरपूरात हरवलेले हे काय सांग ना का मित्र माझ्या वया जाऊ अरे थांब तुला दाखवते हे बघ हरव का विश्लेया सेम वृषक दिसतोय ले गई मेरा दिल तेरी जुलमी नजरिया ओ गुजरिया तीकां से। तीकां से। तीकां से। अरे काय विचार करतोस आता तुझ्या हाती दोन लाख न घेता आपलं लग्न लावून देते का ना बघ आपलं तिकांच आमचं अरे पण आता आपलं लग्न कसं लावेल ते नाही समजलं मला सांगतो आता दिसते का नाही वय वय अरे दिसते कुठे मिशी तर लावते आधी लाव ना बाबा ओके याच नाही अजिबात बिंदाच जा मला भ्या वाटतंय जरा याच नाही जा तू अरे जातो प्रॅक्टिस केली तुझं मन बर का बर बर, बर चालतंय फोन कर काम झालं हा सावित्री हा कोण अरे मी आहे एवढ्या वर्ष कुठे होता किती कि ओळखलं ना, <laughs> ना तू मला अगं माझी स्मृती गेलेली कोण गेलेले यादाच गेलेली की माझी बर ती जाऊ दे आली नका आता मी डोळे पूस हस बघ जरा पण एवढ्या वर्ष कुठे होता तुम्ही आणि अचानक मला ह्या पोरा आणले कुणी हे पोरा यात तू ओळख पिशवी आला काय सांगते अगं एक नंबर पोर काय उद्याच लागणारा पारवडून टाकूया आता मी पण आलो या चालते की पण आत्ती मी दोन लाख रुपये देणार होतो तुम्हाला ते अरे ती जाऊ दे त्यांना आणलं ना तू घरी ती बरं झालं बरं इतक्या वर्ष झालं मी म्हातारी झाली पण अजून तुम्ही तर मी रोज जडी बुटी खाऊन दोन बोट व्यायाम करतो का मी बी करेन हॅलो बोल गोय बिया काम झालं का विश्ल्या हो आताच मामाने घरात पोहोचवलं बघ बरं मग उद्या वाटू राज देवाचा तांदूळ टाकूया सांग नीट पडतीला पडतील पडल्या बाबा नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका